का गायचंय ते गा गा गा.
गीता उभी मंडपात, नितीन दुरून होता पाहत. करणार पत्नी मी तिला, शोभेल सोनं तुम्हाला. ए, तुम्ही असे का बसलाय?
कारण गीता आणि नितीन मेला.
काय सांगताय काय?
हो, त्याच्या 12 वाजता जेवण जेवाय बसलं.
ए, मग मला का नाही बोलवलं?
तुझ्या बापाची तगडी का? तुमची नाही, तुमचं लेग पीस. आमची तंगडी झेंगा टाकीन आणि सड्यावर मी आसूटला जाईन.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी कोकणी निखिल मराठी चॅनलमध्ये. आजची व्हिडिओ आहे नाटकाबद्दलची. गाव गोंधळ नाटक हा 6वा प्रयोग होता आमचा. माझ्या गावच्या पलीकडचा गाव म्हणजे वाघवे गावामध्ये होता आणि म्हणजे डिस्टन्स एक जवळच आहे, 5-6 किलोमीटरचा आहे. आणि आजूबाजूच्या गावातच कार्यक्रम करायला खूप सुंदर वाटतं. तसं त्या वाघवे गावामध्ये वाघवे गावठण ही वाडी होती, तिकडे एक कार्यक्रम खूप खूप सुंदर झाला आणि त्यांच्या मंडळाचे 50वा वर्ष होता आणि त्या निमित्ताने वाडीमध्ये पूजा आणि रात्रीचा कार्यक्रम ठेवलेला आणि खूप सुंदर वाटलं आपल्याच माणसाला. म्हणजे ते आयोजकांनी जेव्हा मला कॉल केलेला तेव्हा असे म्हटलं की आपल्याच आज माणसाचा कार्यक्रम ठेवूया आणि एवढं प्रेम होतं की माझ्यावर आणि अख्ख्या टीमवरती की त्याने आमचा कार्यक्रम ठेवला आणि खूप सुंदर असा झालेला कार्यक्रम. त्याची सगळी मजा मस्ती ह्या व्हिडिओच्या मार्फत तुमच्यापर्यंत शेअर करतो आहे. आणि आयोजकसुद्धा खूप छान होते. पालखी होती, पालखीतसुद्धा खूप सुंदर मजा आली. सो ही सगळी व्हिडिओ आहे ते तुमच्यापर्यंत शेअर करतोय.
कलाकारांचा स्ट्रगल. आम्ही चाललोय बाईकने आणि बाकीचे सगळे चालले बघा टेम्पोने, फुल एसी.
वाघव्यात आमचा शो आहे, इथे स्टेज आहे, इथे पालखी आहे वाघव्याचा भैरी. शेरणे काढतात. शेरणे काढण्याची पद्धत म्हणजे नारळ आणि विडा लपवलेला आहे, त्याला पालखी शोधून बघा कशी काढते.
फिक्स आहे का नाही? कुठं पण इथे यांची वाडी आहे आणि इकडे आज पूजा आहे. पालखी बसली आपली भैरी देवाची. इथे सेटअप चालू आहे. पूर्वेश
तू बोलला पाहिजे.
आणि कल्पेश आलेला आहे, दोघं पण. त्यांची कामं सुरुवात झालेली आहे. अभिषेक आलेला आहे गाडी घेऊन. आणि आमचे मेन DOP, आजचे DOP आहेत.
बोल काय ते लोक.
केली. त्याच्यामध्ये फक्त आता या आमच्या मंडळामध्ये फक्त दोनच व्यक्ती राहिलेले आहेत, त्या म्हणजे रघुनाथ शिर्के आणि हरिश्चंद्र भोगल, हे दोघंच फक्त राहिलेले आहेत.
ऍक्टिव्हा होती. कोण हरणाला गेले ते तिकडनं दापोलीत आले काय असेल ते.
थांबले ना थोडे पाणी गेला ना.
नाही, सगळी गाव गेला का धावत तिथं गेला मग पण जास्त लागलाय त्या पोरीला, मला वाटतं हाडबीड मोड.
वरदा.
या गाव गोंधळाची संपूर्ण टीमचे मी हार्दिक स्वागत करतो. येणारे पुढील वर्ष, पुढील आयुष्य आपल्या सर्वांना समृद्धीचे, चांगल्या आरोग्याचे, भरभराटीचे जावो हीच भैरवनाथाने प्रार्थना करून.
जांभूळ गाव, चारी बाजूला जांभळांची मोठी मोठी झाडं असलेला गाव. तर मंडळीनो, आमच्या गावाच्या चारी बाजूला 25 जांभळांची झाडं आहेत. किती? 25? 25? नाही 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 नाही, 25 नाही, जवळ 125 जांभळांची झाडं आहेत. आणि हा, त्या जांभळांच्या झाडामध्ये 125 घरं आहेत. 125? नाही नाही नाही, 125 नाही, फक्त 25 घरं आहेत. तर मंडळीनो, गावात जरी 25 घरं असली तरी त्यातली 10 घराची दारा बंद.
कुत्र्याच्या साबणाने दाढी करतो, तुझी लायकीच ती आहे टकल्या. हा? बोल लवकर, पैसे कधी येतो बोल लवकर.
अरे नाहीच रे बाबा, तेवढेच आहेत. तुझ्या बापसान पण एवढं पैसे नाही मागितलं माझ्याकडे.
अरे दाढी केली, केस कापले आणि बोलतो पैसे देत नाही.
अरे या लोकांना तरी घाबर, एवढं केस तरी आहेत ते डोक्यावर.
टकल्या, अशी वडील ना चापकन पैसे दे, मला जायचं लवकर.
अरे लवकर कुठे चाललायस तू?
चाललोय चहा पाण्याच्या कार्यक्रमाला.
मायला तुझी. पण तुला कोणी सांगितलं?
मला कुणी सांगितलं म्हणजे ता नाही काय दाढी करतो झकास आपला विकास.
विकास?
हा अरे ता बोलला मला, म्हणजे त्याला बोलवलं आणि आपल्याला बोलवली नाही.
त्या मायला ह्याची आईला ह्याच्या केसाची माझा ढोल त्या मायला साला बॉन्ड पाडलाय, याला बॉन्ड पाडलाय वाटत.
अरे तर नंतर करतो. टक्क डॉक्टर ढंटक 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 डॉक्टर.
तुझा जो धुमा सुचवीन याला. चल.
हा, तुम्ही त्यांना विचारा ना कशाला बोलवला त्या. आता शिमग्याच्या दिवस आणि मीटिंग घेऊची वेळ आई. हा हा, येऊन देत की काय, येऊन देत की, येऊन देत की, येऊन असं बोलू नका.
आणि येऊ देच की त्यांना.
पुरुषार का बोला. तात्या आले. तात्या, तात्या, तात्या बोलवलं ते.
आजपासून मला तात्या म्हणून हाक मारायची नाही.
ठीक आहे, काका म्हणतो.
तुझा तात्या काका सगळा मेला.
मग फक्त ओ म्हणतो.
काय सुद्धा गो.
हा?
मी तापवता मला सगळा खाल्लाय.
आपण तेच सांगता, काय चाललंय त्या सांगा.
आम्हाला याच्याबद्दल सगळा खाल्लाय.
हा बाबा आहे.
अरे देवा, आग लागली माझ्या वनवासाला. झाला नाही नरका. अहो, माझ्या मग हा धंदा करता, लाज नाही वाटत का?
जय श्रीराम.
भक्ताच्या घरी गेला आणि देशी पिऊन आलाय कंटाळा. क्वार्टर पाहिजे मला.
काय रे? क्वार्टर पाहिजे? क्वार्टर पाहिजे? क्वार्टर पाहिजे काय?
एवढीशी
एवढीच पाहिजे?
एवढीशी
क्वार्टर पाहिजे
नाही चालल चालल, माझ्या बदकाला काय पण चालल. काय विचारा, कारण तो पाण्यातच राहतो, त्याला मिक्स करायची गरज नाही.
का? या बदकाला असा पाण्यातनं काढीन, मानगोती अशी आवली आणि बाजूच्या खाडीत टाकीन. याला जो काय बोलताय लोक एवढा.
ए मी काय म्हणतो, तुम्ही मीटिंग घेतली हो? मीटिंग घेतली हो ना?
होय होय.
मग पाडला कोण? अरे पाडला कोण?
मी नाही.
मी पण नाही.
अरे मीटिंग काय पादरला घेता हो? मीटिंग पादरला घेता हो? पाडला कोण?
कोण नाही, कोण नाही.
कोण नाही काय कोण नाही टाकल्या. मला माहिती आहे, मला बरोबर माहिती आहे.
हा
तो पादाईचा वास आणि दारूचा वास असा मिक्स झाला आणि मला वेगळाच वास आला. ए
I, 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 I. याला नाकातलं तेच जळवला वाटाडी. अरे इथं माणसा बसले का पादवणे आता सुटला काय? हा परसादीला जेवण जरा कमी खायचा. मी आला हा मी वा कारवाई माफी माग पहिली.
कालची पोपटी वाटत.
अध्यक्ष महोदय आणि इथं जमलेल्या माझ्या रसिक बांधवांनो, मी पुन्हा पादीन, पुन्हा पादीन, पुन्हा पादीन.
मी असा मारीन, मी असा मारीन, असा मारीन.
आणि खाल्लं मी बूट लावीन.
हा?
मी आला नीट मामी माग.
ए काय बोलला रे या?
तो पाटील बोलला.
ना पादीन, ना पादीन,
तू का बस. काय बोलला?
ना पादीन,
तू का बस. मी मोठा आहे ना, मी मोठा आहे ना, मग गप बस.
अहो मी
काय बोलला तू?
ना पादीन.
माफी माग, माफी माग, नीट माफी माग. दोन वेळा पाडलायस, दोन वेळा माफी माग.
माफी माग.
आज जो काही मी गुन्हा केलाय त्याची माफी मागतो.
ए! अरे वाकू नको, वाकू नको, वा परत फारकत होशील. वाकू नको, वाकू नको, नीट माफी माग.
जो काही गुन्हा केलाय त्याची माफी मागतो.
वाकू नको, वाकू नको.
वागतोय आम्ही बाबा.
I am sorry, वाकू नको. चड्डी पण अशी मोठी घातली, सगळा बाहेर पडेल. वाकू नको. ए याला पकड रे, वाकत वा खाली.
रमणांना नाही वाकणार तो.
अरे आवरा लवकर फटाफट चला, पाहुणे येणार आहेत. मस्त मस्त, वा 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 वा.
अर्ज की है, अर्ज की है. पोरीचा थोबाड बघून पोराच्या कपालावर आल्या आट्या. पोरीचा थोबाड बघून पोराच्या कपालावर आल्या आट्या, आणि पोरीचा आवाज ऐकून पोराच्या कपालात गेल्या.
ए! ए, सोड!
नाही, याचा बदक आज मारतो तुम्ही.
सोड, सोड, सोड! तुला लय दाबायची सवय आहे ना, याला असतं ना.
नुसता बदक पॅक पॅक करतोय. घुसवू काही?
त्याचा बदक पाण्यातच राहू दे, बाहेर आला तर वरडल.
नाही तर तुझ्या डोक्यावर टोच मारेल.
तुम्ही गप बसा ना, बसा ना गप.
काल आला नव्हता ना, मग गप्प बस.
काल मीटिंगला गेली होती ती कामाच्या.
आणि तिकडे ढगारला आहे, माहितीये काय? सांगितलं ना तुम्हाला?
पार्टी लेट नाईट चालू होती म्हणून उशिरा आले.
पार्टी लेट नाईट चालू होती आणि सकाळी नाही पडून आला.
ए, मला नाचता पण येतं.
तुला नाचता पण येतो? नाच मग. हा
नाच बाई नाच, एकदाची काय तू धिंगाणा घालून दाखव.
नाच नाच नाच
नाच बाळा नाच, कला दाखव तुझी आम्हाला पण.
नाच नाच नाच.
हा कला.
कुठली का कला?
नाचते हा.
हा नाच नाच नाच.
ए कोंबडी पळाली, लागली, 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 कोंबडी पळाली, को, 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 को.
आला आला, तुरा नसलेला कोंबडा आला.
नाडी असलेला बदक आला. तुझा बदक परत खाडीत टाकली.
आवडलं आवडलं, मस्त आहे.
ए भाई, तू परत नाचू नको, परत गाऊ पण नको.
वा वा वा, मस्त मस्त. ही पोरा काय करतात ते करू दे असं आपण बोलताव आणि बाजूला होताव. आणि मग त्या दोघांनी लग्ना अगोदर काय केलं की आपल्या ह्याच्याशी येतो
हा?
अंगाशी.
अंगाशी वय.
अण्णानो, यो, याला प्री वेडिंग बोलतात. तुमच्या जमान्यात हा असला काही नव्हता. सध्या ट्रेंडिंग चालू आहे. पोरगा आणि पोरगीचे छान छान फोटो काढायचे आणि पोस्ट करायचे.
ये बाया, नाश्त्याला काय गांडूळ कल्लेला लिवलिवते बाबा.
पोरीला बोलवा.
बोला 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 बोला.
अगं ये घेऊन ये तिला.
अहो, दबक्या पावलाने आली माझी मालकीन झाली एका वाघाची शिकार एका हरणीन केली. यंदा याव माझं नाव साजनीच्या उखाण्यात. हा. हो, चोर चोरू
हाय हाय, माझा हाय कुत्रा.
आपला आहे, आपला आहे, आपलाच आहे.
हा?
चोरू चोरू न पहा.
हाय हाय.
अरे जमन ना, मी बोलतोय गाणं.
अच्छा, तू कुत्रा आहेस काय? तू आहेस काय? Sorry, I love you too brother.
यांना I love you कोण म्हणतात तेच मला समजत नाही.
हेच मला म्हणतो.
अ? हा.
चला जाऊ बापू, पोरगी नीट बघून घ्या.
ए बाबा, ए काही संगीत खुर्चीचा कार्यक्रम आहे?
आहे, दिसतच नाही काय.
अगं पोरी, अगं जरा पदर तरी वर घे.
Wow, lady, you look wonderful, beauty, that's the word. A sweet little bird. पाहिलंय निदान पक्षी तो चपटी चटेरी काय कुरूप राहत पाय, पण तरी सुंदर साजिरा गोजिरा पिंजऱ्यात सुद्धा निर्भर असणार कार.
ऐ, चेन्नई एक्सप्रेस, तू एकटाच बोलणार आहेस? कर काय ते एकटाच, आम्ही जातो घरी. नुसता चाललाय तुरु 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 पुढे पुढे.
वा, मला पोरगी पसंत आहे. काय पोरगी आहे राव.
आपला कार्यक्रम झालेला आहे. मौजे वाघवे या आपण इथे आलेलो. इकडचे इकडे सगळे आयोजक आहेत. कसा वाटला कार्यक्रम?
खूप छान होता, चांगला होता.
हा.
आणि व्यवस्थित सगळं अरेंजमेंट होती तुमची.
सर्वांनी एन्जॉय केलं.
अच्छा.
आणि क्राऊड खूप हसला.
हसला ना?
हो, नक्कीच.
नक्कीच. काय अजून डाऊट?
नाही,
डाऊट काय नाही, सगळं चांगलं होतं.
अरेंजमेंट खूप छान होती.
Thank you, thank you.
तर मंडळी, या छोट्या छोट्या क्लिपमधून तुम्हाला फारशी अशी स्टोरी कळली नसेल, कारण संपूर्ण स्टोरी किंवा क्लिप दाखवू शकत नाही, कारण मग नंतरला बघायला इंटरेस्ट नसतो, कारण प्रयोग अजून बरेच असे व्हायचे आहेत. सो बऱ्याच छोट्या छोट्या अशा क्लिप होत्या, त्या तुमच्यापर्यंत शेअर केल्या आणि गावातल्या सगळ्या लोकांना पण खूप आवडलं. त्यांनी जाता जाता आमचा सन्मान केला, आमच्या संपूर्ण गाव गोंधळ ह्या टीमचं, आणि खूप छान वाटलं. आणि मस्तपैकी हा प्रयोग असा सक्सेसफुल झालेला आहे. आणि मौजे वाघवे ह्या सगळ्या ग्रामस्थांना आणि त्यांचे खूप खूप धन्यवाद की चांगला असा सपोर्ट केलात आणि माझ्यावर विश्वास तुम्ही ठेवून कार्यक्रम ठेवलात आणि तो यशस्वीरित्या पार पडला, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. बाय the way, he video बघत असाल तर तुमच्या इकडे पण प्रयोग हवा असेल तर नक्कीच इकडे संपर्क क्रमांक देतोय, संपर्क करा, नक्कीच प्रयोग आणू. आणि दुसरं म्हणजे नवनवीन गावात प्रयोग करायला खूप भारी वाटते, तिकडचा अनुभव अजून काही बऱ्याच गोष्टी शिकायसारख्या भेटत आहेत. सो आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच कुठं नवीन व्हिडिओ दे. तोपर्यंत टाटा, आंब्याचा वाटा, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.